नमस्कार, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आजचे व्यक्तिविशेष आहे सी व्ही रमण अर्थात चंद्रशेखर व्यंकट रामन. हे प्रसिद्ध भारतीय भौतिकशास्त्रज्ञ होते. सी व्ही रामन यांचा जन्म तमिळनाडूमधील तिरुचिरापल्ली येथे सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाला. त्यांचे शिक्षण चेन्नई येथे झाले. त्यांनी कोलकाता विद्यापीठात एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे तेहतीस दरम्यान भौतिकशास्त्राचे प्राध्यापक म्हणून काम केले. रामन हे काही काळ बेंगलोरमध्येही होते. एकोणीसशे सत्तेचाळीस साली ते रामन संशोधन संस्थेचे संचालक झाले. रमण यांचे सहा मे एकोणीसशे सात रोजी लोकासुंदरी अम्मल यांच्याबरोबर लग्न झाले होते. त्यांना चंद्रशेखर आणि रेडिओ खगोलशास्त्रज्ञ राधाकृष्णन हे दोन पुत्र होते. रमण हे चंद्रशेखर सुब्रमण्यम यांचे काका होते. त्यांना एकोणीसशे एकतीसमध्ये चंद्रशेखर मर्यादेच्या शोधासाठी, चंद्रशेखर लिमिटसाठी आणि तारकीय उत्क्रांतीसाठी आवश्यक असलेल्या अणुप्रक्रियेवर त्यांनी केलेल्या त्यानंतरच्या कार्यासाठी भौतिकशास्त्रात नोबेल पुरस्कार एकोणीसशे त्र्याऐंशी साली मिळाला होता. सी व्ही रामन यांनी आयुष्यभर दगड व अन्य खनिज पदार्थांचे विस्तृत वैयक्तिक संग्रह जमा केला होता आणि या खजिन्यांच्या प्रकाश विकिरणाचा गुणधर्मांचा अभ्यास करण्यासाठी त्यांना देशभरातून विदेशातून काही साहित्य भेट म्हणून मिळाले होते. नमुन्यांचा अभ्यास करण्यासाठी सी व्ही रामन अनेकदा आपल्याजवळ स्पेक्ट्रोस्कोप घेऊन जात. त्यांच्या रामन परिणाम या शोधासाठी ते ओळखले जातात. एकोणीसशे तीसचे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक रामन यांना मिळाले होते. चंद्रशेखर व्यंकट रामन यांच्या स्मरणार्थ भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. याच तारखेला रामन यांनी त्यांचा शोधनिबंध नेचर या मासिकाला प्रसिद्धीसाठी पाठवला होता. त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात आणि किताबदारी व्यक्ती म्हणून एकोणीसशे एकोणतीसमध्ये रामन यांना रॉयल सोसायटीचे फेलो म्हणून निवडले गेले होते. एकोणीसशे तीसमध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक तसेच एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये फ्रँकलिन पदक, एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतरत्न पुरस्कार, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये लेनिन शांतता पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अमेरिकन केमिकल सोसायटी आणि Indian Association for the Cultivation of Science यांनी सी व्ही रामन यांच्या आविष्कारावर आंतरराष्ट्रीय ऐतिहासिक केमिकल लँडमार्क म्हणून शिक्कामोर्तब केले होते. तर सी व्ही रामन यांच्या नावाने रँचो म्हणजेच Research and Naturally Clever Human Organisation या नावाची पुण्याची संस्था दोन हजार अकरा सालापासून दरवर्षी डिसेंबरमध्ये सी व्ही रामन पुरस्कार देत असते.
Aditya Ashutosh Joshi, Dhruvin Vyas, Gopal Gadhvi, Prachi Dubale, Sudhir Paliwala, Ramesh Botalji हे सी व्ही रमण या पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. ऑक्टोबर एकोणीसशे सत्तरच्या शेवटी रमण त्यांच्या प्रयोगशाळेत कोसळले. त्यांना रुग्णालयात लगेच हलवण्यात आले होते आणि डॉक्टरांनी त्यांना चार दिवस जगण्याची मुदत दिली होती. ते वाचले आणि काही दिवसांनी त्यांनी रुग्णालयात राहण्यास नकार दिला, कारण त्यांनी त्यांच्या अनुयायांनी वेढलेल्या त्यांच्या संस्थेच्या बागेमध्ये मृत्यू येणे पसंत केले. रमण यांच्या मृत्यूच्या दोन दिवस आधी त्यांनी आपल्या एका माजी विद्यार्थ्यास सांगितले, अकादमीच्या नियतकालिकांना मरण येऊ देऊ नका, ते देशात विज्ञानाच्या गुणवत्तेचे संवेदनशील संकेतक आहेत. ती संध्याकाळ रमण यांनी आपल्या संस्थेच्या व्यवस्थापन मंडळाशी भेट घेण्यात आणि त्यांच्याबरोबर संस्थेच्या व्यवस्थापनासंबंधी कार्यवाहीबद्दल चर्चा करण्यात घालवली. एकवीस नोव्हेंबर दोन हजार सतराच्या रात्रीनंतर रमण यांच्या दुसऱ्या दिवशी पहाटे नैसर्गिक कारणांमुळे निधन झाले. पंडित विद्यासागर यांनी सर सी व्ही रमण यांच्यावरती भारतीय वैज्ञानिक सर सी व्ही रमण अशा पद्धतीचे एक लोकप्रिय पुस्तक लिहिले आहेत. मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष सर सी व्ही रमण. अशाच आणखी व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.